आतनाथ संग्राम, आतनाथ संग्राम, आतनाथ. हा, ओढून ओढून, बरोबर आहे. पकडायला मारायचं बघ. हा, बरोबर आहे. पुढे चल, पुढे चल, पुढे चल, पुढे. हा, मुळी बांध खाली.
70 kilo Dhairyasheel Gore red costume, Saddam Shaikh blue costume, Anuj Sarwan red costume, Suresh Palkar blue costume, Kiran Talekar red costume, Raj Konde blue costume, Siddhant Dighe red costume, Sahil Padwal blue costume, Ramesh Dute red costume, Pankaj Mahadev
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये शुभम चौगुले ब्ल्यू कस्टम विजय झालेला आहे.
Rahul Kumbharkar red costume, Aniket Magar blue costume तयार आहे.
आर्यन चौधरी रेड कस्टम.
ए माकडा.
66 किलो वजन गटातील दुसऱ्या फेरीला सुरुवात झालेली आहे. दुसऱ्या फेरीतील एक लढत संपलेली आहे आणि दुसरी कुस्ती येते. दुसऱ्या फेरीतील दर्पण चौधरी रेड कस्टम, हातावरती दर्पण, आणि अजय कपडे ब्ल्यू कस्टम हातवरती. कुस्तीला प्रारंभ.
बांधमुळी.
पैलवानांना विनंती आहे, प्रत्येक गटाची दुसरी फेरी चालू आहे, बरोबर का सर?
ए, गडबड नको करू.
कुठे कुठे दुसरी फेरी पण चालू आहे. प्रशांत बाबर तिकडं सरपंचाच्या भूमिकेत काम करतात.
ओढून कर रे संग्राम.
अमित मस्के सर आणि तिकडं सद्दाम पठाण सर जमादार. तीन पंच, तीन कुस्त्या, नेटकं नियोजन आणि संयोजन.